आता ऐका तुम्ही.
ऐका, या ताई, तुम्ही बी या.
संशयामध्ये आली या. आता बाय बायची कडे थांबा, बाय बायची कडे.
हा. इकडे या तुम्ही, तुम्ही इकडून या.
मागून थांबा.
इकडे थांबा,
जरा इथं.
घराला तुमचे.
कोणते घेऊन येत नाही ना माहिती.
मग काय म्हणायचं आम्हाला, 20 तारखेला मतदान आहे. लय जणांना आपण मतदान दिलंय, बाबासाहेबांनी आपल्याला अधिकार दिलेला आहे.
थांबा थांबा.
तुम्ही साहेब नुसतं जरी सांगितलं तर आम्ही ह्या माणसालाच मतदान करणार.
ऐका ऐका.
आणि लय हक्काचा माणूस आहे, महत्वाचा माणूस आहे.
वा, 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 वा,
काम नंबर एक करतो. अजून तर कोणतं पद नाही साहेबांकडे.
त्या दिवशी आलो
तरी काम लय करताय.
थांबा, एक मिनिट थांबा. आता ऐका, आता बघा, तुम्हाला सर्व सांगतो, हे बाबा काय म्हणतात त्यांच्या खरोखर तोंडातून तुम्ही ऐका हलकडे बाबा.
आम्ही प्रचाराला आलो असताना स्वतः बाबाने आम्हाला काय सांगितलं हे तुम्हीच ऐका.
सांगा, काय म्हणता बाबा, सांगा तुम्ही आता.
हे आम्ही
इकडे बघून.
या माणसालाच मतदान करणार.
वा.
त्याला मतदान करणारच नाही.
हा हा हा.
हक्काचा माणूस आहे आपला.
वा.
हा. ते म्हणजे कोण? लोकनेते रमेशरावजी आडसकर साहेब.
हा? खरंय का?
तुम्हाला त्याची वेळ आहे काय?
म्हणलात म्हणलात बाबा.
आडसकर साहेब बरं का?
मी काय म्हणलो, तुमच्यावर आमची हे ठरलेली.
बरं का?
हा, तर मग आता हे कसं सांगायचंय तुम्ही प्रत्येकानं सांगायचंय कसं?
गेल्या 5 वर्षात ते उभे होते पण ते निघाले.
बरोबर आहे.
बरं बरं.
तर त्यांची मशीन आहे शेगडी.
हा, शिकली.
बरं बरं बरं, धन्यवाद बाबा.
शेगडी तीन मशीन आहेत, तीन. मतदान करायला आपल्याला तीन मशीन आहेत. तीन मशीन म्हणजे एक मध्ये दोन आणि इकडे तीन. तर मधल्या मशीन मध्ये 28 नंबर आहे साहेबांचा, हे लक्षात राहू द्या.
आपल्याला भाकरी खायच्या त्याला मतदान करायचं.
काय करा, मतदान वाया जाऊ देऊ नका, लक्षात ठेवा.
नाही, नाही, वाया जाऊ त्याच्यावर
वाया जाता कामा नये.
साहेब जर निवडून आले, माझ्या विषय नाही, साहेब जर निवडून आले तर तुमचं प्रत्येक काम होणार.
नाही, तुम्हाला मी सांगतो, आता आपल्या जर हे झालं ना, आपल्या पक्षात कधीच नाही, आपल्या कोणी अंगी लागू येत नाही.
मंदिरापासून
वा वा.
आता ऐका ऐका, थांबा.
अंगी लागू येत नाही आपला.
लय माणसं.
अलीकडे या. काय म्हणता तुम्ही, पूर्ण बाजूला आणलंय?
बस स्टँड पासून मंदिरापासून तोटे वाजित ते बी धडकेबाज. तुम्ही साहेबाला बी काय
मग येत्या 23 तारखेला साहेबाला आपल्याला गुलाल लावायचाच आहे.
लावायचाच.
हलते. पण तुम्ही हे आवर्जून लक्ष द्या की 23 तारखे, 20 तारखेला
गुलाल लावायचं म्हणजे कशाला मग आम्ही
वा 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 वा.
बाबा बाबा, 20 तारखेला शेगडी या बटनासमोर, या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या साहेबांना विजय करायचा आहे.
तुम्ही कधी जर पुन्हा जर आपला साहेब निवडून आले ना, पुन्हा या, तुमचं कसं सत्कार होतो ते पहा.
हा. येणार, येणार.
हा.
आम्ही 35 वर्ष झाले आमदार निवडून दिला, पण आता आम्हाला बदल करायची.
हा.
बदल करायची.
एक विकासाचं एक नवीन पर्व म्हणजे आपले आता आडसकर साहेबच असणार.
बस, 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 बस.
आणि ऐका ना काका, प्रत्येकाला सांगत चला, बाई असन, मुलगी असन, म्हातारे असतील, पोरं असतील,
आडसकर साहेबच झाले पाहिजे.
पाहुणे
बाबा रे, सगळं सांगायचं.
मना मनात पोहोचवा.
फक्त शेगडी.
नाही, तेच सांगतो, धन्यवाद, तसं काय नाही.
चला, धन्यवाद.
100%, 100% तुम्हाला सांगतो भरोसा.
वा वा वा.
100%.
आडसकर साहेब.
दुसरं आम्ही कुठेच फुली मारणार नाही.
बस बस, हीच आम्हाला पाहिजे.
हा.
तर मग सगळ्या मायबापाला, सगळ्या जनतेला सांगा की आता येत्या 20 तारखेला.
हा, सांगतो. हा.
येत्या 20 तारखेला माजलगाव विधानसभे निवडणुकीचं मतदान आहे. तर मतदानारूपी आपण साहेबांना येत्या 20 तारखेला शेगडी या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या साहेबांना तुमचा आशीर्वाद देताल हीच अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you.